ही मॅरेथॉन असणार आहे. नागपूर शहर पोलीस माननीय CP Ravindra सिंगल sir यांच्या संकल्पनेतून आपण 25 जानेवारी 2026 रोजी ही मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. त्याच अनुषंगाने आज आपण त्या मॅरेथॉनसाठीचे टी शर्ट्स, मेडल्स अनवील करणार आहेत.
नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांची आज पत्रकार परिषद झाली.
तसेच माननीय CP sir आपल्याला सर्वांना मॅरेथॉन जो इव्हेंट आहे त्याच्या डिटेल्स आणि त्याच्या मागचा जो संदेश आहे त्याच्याबद्दलही ब्रीफ करणार आहे.
टायगर रन या विषयावर त्यांनी सविस्तर माहिती दिली. पहा पत्रकार परिषदेची सविस्तर बातमी.
तर सर, सुरुवातीला आपण टी शर्ट्स आणि मेडल्स अनवील करून घेऊयात. येस.
स्टँडी सारखं होता ते स्टँडी सारखं तिकडे.
मीडियाचे सर्व रिप्रेझेंटेटिव्स, माझे सर्व सहकारी अधिकारी, जॉईंट CP साहेब, आमचे ॲडिशनल CPs, DCPs, आपलं आम्ही पोलीस दलातर्फे आपलं खूप खूप स्वागत आणि धन्यवाद करतो. मागच्या वर्षी पहिला एडिशन आपले टायगर रनचा झाला होता, ज्याच्यात जवळपास 15,000 लोकांनी पार्टिसिपेट केला होता आणि त्याच्यामुळे एक पोलिसांमध्ये आणि पब्लिकमध्ये एक वेगळी चांगली पॉझिटिव्ह प्रतिक्रिया होती की हे जे आहे दरवर्षी आपण हे केलं पाहिजे. आपण ह्या वर्षी 25 जानेवारीला हा जे सेकंड एडिशन टायगर रनच्या इथे आणतो आहे. याच्यात चार वेगवेगळे प्रकारचे रन्स राहतील, म्हणजे एक 3 किलोमीटर्स राहतील, दुसरा 5 किलोमीटर, तिसरा 10 किलोमीटर आणि चौथा 21 किलोमीटर आहे. आणि हे जे आहे 25 तारीखला सकाळी जे सुरू होणार आहे, सकाळी 5 वाजता आणि त्याच्यानंतर 15 मिनिटानंतर जे आहे 10 किलोमीटर आणि नंतर त्याच्या बाकीचे जे 5 आणि 3 किलोमीटर्स आहेत त्याच्या वेळही त्याच्यात दिलेला आहे. आणि ते याचे जे बिब आहे, बिब देणार आहे आपण नंबर, त्याच्यात जे जे टायमिंगसाठी जे चिप असतात ती 10 आणि 21 किलोमीटरला आम्ही देणार आहे. प्राईज मनी पण याच्यात मोठी आपण ठेवलेली आहे. त्याच्यात जे आहे जवळपास 8 लॅक प्लस जे आहे त्याच्यात आपण हे ठेवलेली आहे प्राईज मनी. आणि याशिवाय जे आहे आपले 8,38,000 याच्यात आपण प्राईज मनी ठेवलेली आहे. आणि जे आपण हे जे ऑनलाईन जे पोर्टल तयार केलेलं आहे तो आहे www.tigerrun.in. याच्यावर ऑनलाईन ते जे लोक आहेत ते रजिस्टर करू शकतात. ऑफलाईनची सुविधा पण आपण दिलेली आहे. काही शाळाचे मुले असतात त्यांना जमत नाही किंवा इतर जे आहेत त्यांच्यासाठी आपण ऑफलाईनची सुविधाही केलेली आहे. हे जे आहे याचा जो मुख्य उद्देश आहे ते त्याच्यात 2-3 आहे, परंतु जे ड्रग्सच्या विरुद्ध आपण काम करतो आहे आणि संपूर्ण देशामध्ये पण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडून हे चालू आहे की we should make India drug free. आणि आपण या शहरामध्ये याच्या विरुद्ध ऑपरेशन थंडर जे चालू केलेलं आहे आणि त्याच्या भरपूर मोठा यश पण मिळालेलं आहे, जे आपण पुढे घेऊन जातो आहे. आणि याच्यामध्ये आपण कसे एक सक्षम ड्रग फ्री सोसायटी उभी करू शकतोय त्याची गरज आहे, त्याच्यासाठी आपण काम करतोय आणि याचा एक मुख्य उद्देश हे राहील. याशिवाय जे आहे health is more than wealth, याच्यासाठीही आपला एक मुख्य इश्यू आहे. आणि आपण सगळे म्हणजे पोलीस नव्हे तर पूर्ण समाज एक फिजिकली फिट राहायला पाहिजे, मेंटली फिट राहायला पाहिजे आणि स्पिरिच्युअली फिट राहायला पाहिजे. आणि याच्यासाठीही एक मोठा संदेश याच्या मार्फतीने जाणार आहे. याच्यात आपण सगळ्यांना विनंती करतो आहे की आपण संपूर्ण परिवारासोबत तुम्ही या याच्यात पार्टिसिपेट करा. म्हणजे संपूर्ण परिवार म्हणजे आई वडील किंवा त्याचे आजोबा वगैरे ते आले आणि मुलांसोबत ज्यावेळेस धावतील तर एक वेगळा संदेश सर्वांसाठी जाईल. याच्यासाठी आपण वेगवेगळ्या शाळा जे आहेत त्यांनाही आपण इन्व्हॉल्व करतो आहे. मग ते जे शाळा आहे आत्तापासून आमच्याकडे भरपूर हे आलेले आहे की साहेब आम्हाला पण याच्यात पार्टिसिपेट करायचे आहे, म्हणजे त्यांच्या बँड राहील, मग ते एक बँड त्यांच्या राहील. आणि ह्याच्यात जे आहे एक वॉटर स्टेशन वगैरे दर 2 किलोमीटरवर वॉटर स्टेशन राहील आणि दर 2 किलोमीटरवर आपला जे बँड्स आहे शाळाचे ते राहतील आणि त्यांच्या पार्टिसिपेशन याच्यात राहील आणि त्याच्या मार्फतीने पण हे होतील की भाई आम्ही याचा भाग आहे. याच्यात आपण जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांना एक मेडल देणार आहे, जे आपण बघितलं. टी-शर्ट याच्यासाठी राहील त्याशिवाय ऑनलाईन एक सर्टिफिकेट राहील. तसेच जे पार्टिसिपेट करणार आहे याच्यासाठी एक वेगळी आपण व्यवस्था केलेली आहे, ती आहे फोटोग्राफ्सची. जे धावतील त्यांचे बिब नंबर्स चे अनुषंगाने तर त्यांनी जर त्याच्यावर बिब नंबर टाकला जे ऑनलाईन, त्याला त्याचे फोटोग्राफ पण फ्री मिळतील, असं आपण एक व्यवस्था केलेली आहे. हा जे आहे तर आमची संपूर्ण पोलीस जी टीम आहे ती हजर राहतील. आमचे जे पोलीस हेडक्वार्टर आहे तिथून हे सकाळी जसं मी सांगितलं सुरू होणार आहे. आणि याच्यात आपले मार्फतीने मला एक सगळ्यांना विनंती करायची आहे की the message should spread widely आणि आपण याच्यात आम्हाला सहकार्य करा, जेणेकरून आपण एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज आणि पोलीस पब्लिक रिलेशन्स अजून कसे वाढतील हा पण एक याच्या मागचा हेतू आहे. आणि पोलीस आणि पब्लिकमध्ये जे दरी आहे ते कमी होतील, कारण ज्यावेळेस इतके पब्लिक पोलीससोबत असतात त्यावेळेस एक वेगळा संदेश सर्वांना जातो. हा एक याच्या अजून एक मागचा हेतू आहे. आपण सगळेही याच्यात भाग घ्यावे. जे आपलेमधून पण पार्टिसिपेट करण्यास इच्छुक आहे त्याचे नावं मला द्या. आम्ही जरूर तुम्ही याच्यात सहभागी व्हा. आपला रिपोर्टिंग तो राहतच, परंतु याच्यात पार्टिसिपेट पण करा, अशी माझी एक आपल्या सगळ्यांना विनंती राहील. खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारा.
बाहेरून किती लोक येणार सर खेळाडू बाहेरून, विदेशातले?
हाजी, तर हे जे आहे याची आपली ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे आणि ते आता आम्ही सेग्रिगेट केलेलं नाही आहे किती लोक कुठून येणार आहे, परंतु याच्यासाठी येत आहे लोक बाहेरून आणि इतर जिल्ह्यातूनही आणि इथून पण. हे मी एक दोन दिवसामध्ये परत आपल्या सगळ्यांना त्याच्या
सर, आपको छोड़ के और कोई सेलिब्रिटी आ रहे हैं?
तुमचं और आप सभी जो है इसमें भाग लीजिए।
नहीं, ऐसे उन्हें प्रमोट करने के लिए ड्रग्स कोई जनरली होते हैं ऐसे इवेंट।
देखिए, मुझे ऐसा लगता है कि प्रमोशन, क्योंकि लास्ट ईयर भी आप सभी सेलिब्रिटी थे, हम भी थे उसमें छोटे मोटे सेलिब्रिटी, तो हम जो है हम सब मिलके इसको करेंगे, दौड़ेंगे. I don't think that creates lot of difference.
Sir, first, second, third runner up कोण राहणार आहे आणि किती प्राईस तुम्ही त्यांना देणार आहे?
बाहर के लोगों के अलावा
First, second, third.
याच्यात आपण जे आहे, जसं मी सांगितलं, ते प्राईस डिस्ट्रीब्युशन 21 किलोमीटरसाठी वेगळा ठेवलेलं आहे, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि एज पण आहे आणि हे जे आहेत महिलांसाठी वेगळं आणि पुरुषांसाठी वेगळा. आणि अजून आपण याच्यात ते केलेलं आहे की आपली जे नागपूर शहर पोलीस आहे त्याच्यात ही आम्ही असे प्राइजेस ठेवलेले आहे, म्हणजे अप टू 40 इयर्स आणि 40 इयर्स अबॉव त्यांच्यासाठी पण आपण ठेवलेलं आहे.
म्हणजे ते डिसाईड केले नाही का अमाऊंट की म्हणजे किती देणार?
केलेलं आहे, अमाऊंट डिसाईड केलेलं आहे. तुम्हाला हे मी देतो, प्रेस रिलीज देतो, त्याच्यात सगळं दिलेलं आहे.
सर, थंडीचे दिवस आहे अशाने.
सर, रूट क्या रहेगा? हॉल्स आहे, ते तिथे येऊ शकतात, तिथे राहू शकतात. आम्ही त्यांची तशी व्यवस्था करू. सर, रूट क्या
सर, बाहर के लोगों के साथ
सर,
रहने वाला है?
साथ कितने पुलिस कर्मचारी?
ये कहाँ पे होने वाला है सर ये?
स्टेडियम वहाँ से शुरू होगा और वहाँ से जो है काटोल नाका, वहाँ से ऊपर आके लोक भवन, लोक भवन से वापस जाएंगे तो ये इसका 3 किलोमीटर है. अगर उससे आगे जाके जैपनीज गार्डन से लेफ्ट साइड लेते हैं, वहाँ से आगे जाके वापस जब आते हैं तो उसका 5 किलोमीटर है। इसी तरह से 10 किलोमीटर और 21 किलोमीटर है।
पिछले साल कितने लोगों ने सहभाग लिया था, इस साल कितने लोग रह सकते हैं?
लगभग 15,000 लोग इसमें भागे थे लास्ट ईयर और इस साल हम सोच रहे हैं कि उससे भी ज़्यादा संख्या में लोग आएंगे।
नागपुर के प्रीमाइसेस में ही देखा जा सकता है क्या रनिंग इनका कि और भी?
नहीं, बाहर से भी लोग जो हैं ज़्यादा रहेंगे लोग, ऐसा हमें अनुमान है।
सर, याच्यामध्ये ट्रॉफिक जे
चे अधिकारी, अंमलदार ते हजर राहतील. तसेच आपण ॲम्ब्युलन्सेसची व्यवस्था केलेली आहे आणि मोटरसायकलवरही डॉक्टर्स राहतील आणि एक डॉक्टर जे धावणार आहे त्यांना आम्ही विनंती करणार आहे की डॉक्टर आहे त्याचे टी शर्टवर आपण तसं हे करू, जेणेकरून जर कोणाला काही गरज पडली तर तो त्याचे फायदा घेऊ शकेल, म्हणजे डॉक्टर्सचा.
सर, 22, 23 और 24 तारीख को expo and T shirt distribution, expo basically expo में क्या क्या होगा और क्या मतलब किस प्रदर्शनी किस प्रकार की होगी?
एक्स्पो जो है हम अपने हेडक्वार्टर में ही करने वाले हैं और उसमें जो है कोई तज्ञ रहते हैं, एक्सपर्ट्स जो रहते हैं, उनको इसमें बुलाया जाएगा। उनके लेक्चर्स होंगे और वो लेक्चर्स में किस तरह से अपने आप को जब हम दौड़ते हैं तो उसके लिए कैसे तैयार रखना चाहिए, जब हम दौड़ रहे हैं तो क्या क्या प्रिकॉशंस लेनी चाहिए, हाइड्रेशन मतलब पानी या फिर जूसेस वगैरह हैं वो कब लेने चाहिए, कैसे लेने चाहिए और वो सिर्फ उस दिन तक सीमित नहीं है, आने वाले समय में भी कि हम किस तरह से अपने आप को फिट रख सकते हैं वो रहेगा। ऐसे जो एक्सपर्ट्स उसमें आएंगे। इसके अलावा जो जैसे मैंने बताया कि एक जो किट है इसमें, जिसमें कि उसका बिब नंबर रहेगा, जिसमें उसमें टी-शर्ट रहेगी और उसमें बाकी जो चीज़ें हैं वो सब चीज़ें उसके अंदर रहेंगी किट के अंदर, तो उसका भी डिस्ट्रीब्यूशन का उस दिन करेंगे हम लोग।
सर, किलोमीटर के हिसाब से दिए गए तो उसमें
हम नहीं अलाउ करेंगे, 16 से ऊपर जो है वो रहेंगे, परंतु क्योंकि 3 किलोमीटर तो वॉकिंग वगैरह रहता है तो उसमें वो बच्चे जो हैं स्कूल के अगर आते हैं अपने पेरेंट्स के साथ में तो उनको हम लोग अलाउ करेंगे।
सर, फ्लैग होस्टिंग कौन करेगा? आप करेंगे और किसी को बुलाएंगे?
आप में से कुछ लोग करेंगे, आप भी रहेंगे वहाँ पे और हम सब लोग मिलके करेंगे।
सर, विमा राहणार आहे?
नाही, इन्शुरन्स नाही काढणार आपण, परंतु त्यांच्याकडून हमी घेणार आहे. जर काय झाला तर ते त्याची रिस्पॉन्सिबिलिटी राहील.
कहीं
आणि तसं जे आहे सगळी जागा असतो, म्हणजे कुठे गेले आम्ही आयर्नमॅन केला त्याच्यातही आम्ही हमीपत्र दिलं होतं की this will be my responsibility आणि आम्ही फिजिकली फिट आहे असं आपण हमी देतो.
मॉर्निंग में कितने बजे स्टार्ट होने वाला है?
फिजिओथेरपीचे जे काही कॉलेजेस आहे ते राहतील, डॉक्टर्स राहतील, IMA वाले जे आहेत ते राहतील, हे सगळे राहतील आपल्यासोबत.
सामाजिक संघटना आणि शाळांना रजिस्ट्रेशन जर करायचं तर त्यांना ऑफलाईन करता येईल.
जाऊन संपर्क साधू शकतात आणि तिथे त्यांना माहिती मिळेल.
सर, अंदाजे किती रनर याच्यामध्ये भाग घेऊ शकतात?
सर, एंट्री फी राहणार आहे काय सर? एंट्री फी राहणार आहे का म्हणजे?
सर?
नोंदणी फी राहणार आहे का म्हटलं?
नाही, नोंदणी फ्री नाही आहे, कारण आपण हे जे देतो आहे याच्यात एक किंमत आहे, परंतु आपण रिजनेबल त्याची हे ठेवलेली आहे.
सर, एकंदरीत किती लोकांचा सहभाग होऊ शकतो या रनिंग?
मला असं वाटतंय की 15 ते 20 हजार ते दरम्यान राहतील.
सर, पिछले साल एक इशू आया था टी-शर्ट वाटप.
लोगों को अपनी हेल्थ ठीक रखनी चाहिए. यहाँ पे पिछले एक साल में आप देखेंगे कि यहाँ पे अगर हमारा अभी आप हेडक्वार्टर में जो ग्राउंड देखेंगे, पूरा सिंथेटिक ग्राउंड हमने तैयार किया है रनिंग के लिए. वो एक बहुत बड़ी चीज़ है. मैंने इसी ऑफिस में मेडिटेशन हॉल, जिसका 26 जनवरी को उद्घाटन है, उसमें हम जिम भी बना रहे हैं और ये भी बना रहे हैं. हम सुविधाएं दे सकते हैं लोगों को और उसका यूज़ करना उनके हाथ में है. हमारे सब अधिकारी यहाँ पे भी जो हाजिर हैं, सब लोग दौड़ते हैं, जिम भी जाते हैं और वो करते हैं. ऐसे हमारे बहुत सारे अभी जो हमारे स्पोर्ट्स के जो टीम है वो क्लोज है हमारी, हम उनको पूरी सुविधा दे रहे हैं और वो पूरे अच्छे से तैयारी कर रहे हैं. तो ये तैयारी हम लोग
मेरा कहना ये है कि सर कि बहुत सारे पुलिस वाले ओबीज है, तो उनके लिए अगर मोटिवेशन के लिए कुछ अगर डिपार्टमेंट अगर कुछ करता है।
ये जैसे मैंने बताया अभी हम कर रहे हैं, जे आहे कोणीही इथे सध्या नाही आहे. एक माहिती मिळाली होती मागे, एक जागा सगळे होते हजर आणि त्याचे नंतर आम्ही त्याचे जे आहे कोणी ऑर्गनाईज केली होती सगळं काढला, त्याला बोलवलं पण तो ऑर्गनायझर जो होता त्या पार्टीच्या, आणि ते जे लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई करतो आहे आणि तो भेटलेले नाही आता, to be very frank.
Sir, असा आरोप होतोय की बा निवडणुकीचा स्टंट होता हा, तुमचं तुम्हाला हाताशी धरून, यात कितपत तथ्य आहे? कारण की त्या फिर्यादीनी पत्रकार घेऊन सांगितलं की मी अबूचं नाव टाकलेलं नव्हतं म्हणून.
आता बघा, हे जे तुम्ही म्हणताय की असे आरोप प्रत्यारोप हे चालत राहतात आणि ज्यावेळेस माणूस देतो संपूर्ण याच्यात म्हणजे होशो हवासमध्ये देतात की आम्ही हे लिहून देतोय. आता नंतर जो एखाद्या प्रेशरमध्ये किंवा स्वतःहून त्याला जर वाटतंय तर ते त्याच्याबद्दल आम्ही कमेंट करू शकत नाही, परंतु त्यांनी जर प्रोटेक्शन मागितले ते प्रोटेक्शन आपण देऊ. आताही इलेक्शनच्या दरम्यान एक दोन लोकांना जसं वाटलं होतं त्याला आपण प्रोटेक्शन दिली आणि असेही लोक आहेत ज्याच्यात आपण याला आपण प्रोटेक्शन दिलेले, जे विटनेसेस आहे काही केसेसमध्ये, ते आमची तयारी आहे तशी.
सर.
सर, पांच पावली में एटीएस।
कार्रवाई के आधार पे हमने उनको पूरा सपोर्ट किया है और क्योंकि वो केस उनके पास में चल रहा है, उनके इन्वेस्टिगेशन में जो आगे मिला है उसमें एक जो है एक आदमी को हिरासत में लिया है और उनकी कार्रवाई आगे चल रही है उसमें.
सर, ये जानकारी भी मिल रही है कि वही जिसको अरेस्ट किया है उसी के माध्यम से यहाँ पर भी धर्मांतर शिविर हुआ था, ऐसी कुछ जानकारी मिल रही है, तो क्या?
इनके जो इन्वेस्टिगेशन, क्योंकि एटीएस और हमारी पुलिस जो है लोकल पुलिस, इनके साथ में हम उनकी जो इन्फॉर्मेशन वो शेयर कर रहे हैं, क्योंकि यहाँ से उसके कुछ इनके जो ट्रेल्स मिले हैं तो कर रहे हैं और हमें भी इसके आधार पे जो भी इंफॉर्मेशन मिलेगी हम लोग भी उस पर कार्रवाई आगे करेंगे।
सर, भांडेवाडी पोलीस स्टेशन कधीपर्यंत?
जागा एक तर कमी होती, परंतु कुठे आम्ही शोधला भेटला नाही आहे जागा, परंतु ते तिथेच आपण जे ट्रॅफिक ऑफिस होतं तिथे आपण सुरू करतोय आणि ह्या महिन्यामध्ये आपण सुरू करू.
सर, अपंग व्यक्ती भाग घेऊ शकतात?
माझी विनंती राहील की आपण हे करा आणि त्यांना आपण निःशुल्क पण करण्याचे हे करू जे असे असतील तर. नागपुर शहर पुलिस ने टाइगर रन की शुरुआत पिछले वर्ष में की थी। इस साल ये सेकेंड एडिशन है टाइगर रन का और इसका जो लिंक है वो है www.tigerrun.in। इसमें जो है, इसमें चार प्रकार की रेसेस हैं अलग अलग डिस्टेंस की, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर और 21 किलोमीटर। इसमें हमने प्राइजेस भी रखे हैं जो लगभग 8,35,000 के करीब हैं प्राइजेस। और इसमें जो है 16 साल से ऊपर जो लोग हैं इसमें पार्टिसिपेट कर सकते हैं। ये सुबह 5 बजे शुरू होने वाला है 25 जनवरी को और शिवाजी स्टेडियम जो है हमारा नागपुर सिटी पुलिस का, वहाँ से शुरू होगा। इसमें हमने बाकी की सभी व्यवस्थाएं की हैं, जैसे एम्बुलेंस हो, रास्ता हो, जिसमें मार्गदर्शक सूचनाएं हों, साइनेजेस हों, ये सब चीज़ों की व्यवस्था हमने की है। और इसमें पिछले वर्ष लगभग 15,000 लोगों ने पार्टिसिपेट किया था। इस साल हमें अनुमान है कि उससे ज़्यादा संख्या में लोग आएंगे और एक अच्छा उत्सव की तरह से, क्योंकि इसमें स्कूल के बच्चे पार्टिसिपेट कर रहे हैं, स्कूल्स पार्टिसिपेट कर रहे हैं, इसमें अलग-अलग एज ग्रुप के लोग पार्टिसिपेट कर रहे हैं। हम चाहते हैं कि एक अच्छा मैसेज सोसाइटी में जाए अपनी सेहत के बारे में और एक जो हमारा मेन एम है इसमें वो है ड्रग्स के खिलाफ हमारी जो कार्रवाई चल रही है शहर में ऑपरेशन थंडर के अंडर, उस चीज़ को हम और आगे ले जाना चाहते हैं, जिससे कि हमारा शहर ड्रग फ्री हो और सब लोग जो हैं इससे दूर रहें। धन्यवाद।